नमस्ते.
नमस्ते सर्वांना.
नमस्ते.
काल परवा भरपूर असे कमेंट्स आले आणि तुमचे राईट टायमिंगवर कमेंट्स आले की तुम्ही जे यूट्यूबसाठी शूटिंग करता ते कोणत्या कॅमेऱ्याने करता,
हो, बरोबर. हा.
अच्छा.
बरोबर? हा प्रश्न सर्वांनाच पडत असेल. आई, तुम्हाला पण वाटत असेल ना की मी कोणत्या कॅमेऱ्याने शूट करतो.
हो हो. येस.
तसं आपल्या भरपूर व्ह्युअर्सला माहिती पाहिजे की shubhangi keerचं यूट्यूब चॅनल कोणत्या कॅमेऱ्याने शूट, म्हणजे व्हिडिओज आणि व्लॉग्स कोणत्या कॅमेऱ्याने शूट होतोय. एकच कॅमेरा मी वापरतो, मी भरपूर हजार कॅमेरे वापरत नाही की ह्याला ह्याला डी एस एल आर, ह्याला तो, ह्याला तो, असं काही नाही. सिम्पल, जसं खाना सिम्पल, जसं माणसा सिम्पल, तसे कॅमेरा पण एकच करून सिम्पल ठेवलेले आहे सर्व. तर समोर बघा, ऑलरेडी दोन कॅमेरा इकडे पेटलेले आहेत बघा. एक चालू ठेवलेला आहे आणि हा पण चालू ठेवलेला आहे. बघितला? दिसतंय? आम्ही दिसतोय याच्यामध्ये?
हम्म.
ओके. तर हा बघा, हा आहे GoPro nine. Okay, GoPro एक कंपनी आहे, त्याचा नऊ नंबर हा कॅमेरा आहे.
GoPro nine. हा.
नंतर हा मी घेतला होता दोन वर्षा अगोदर, गोप्रो नाईन.
गोप्रो.
ह्याची प्राइस पण सांगतो, त्यावेळी मला हा पन्नास हजाराचा, ऑलमोस्ट चव्वेचाळीस हजाराचा पडला होता,
हा.
बापरे.
फॉर्टी फोर थाउजंडचा. आता हा ऑलमोस्ट पंचवीस वीस पर्यंत असेल.
तू दोन वर्ष काय म्हणतो, हे तिसरा वर्ष चालू झाला.
हा, आणि गेल्या वर्षी मी हा घेतला होता गोप्रो इलेव्हन, म्हणजे नाईनच्या नंतर टेन न घेता इलेव्हन घेतला. ओके, आणि हा गेल्या वर्षी घेतला होता का दीड वर्ष अगोदर, दीड दोन वर्ष झाले. हा पण मला ऑलमोस्ट पन्नास हजारला पडला होता. म्हणजे याचा बंडल पॅकेट येतो, बंडल पॅकेट.
हा.
आणि आता बघा, हा आहे नऊ नंबर, हा आहे अकरा नंबर, आता मी मागवला आहे बारा नंबर.
अरे वा, एवढा
आता बारा,
अकरा बारा.
मोठा बॉक्स आहे.
हा, आणि तेरा सुद्धा आलेला आहे. मी तेरा सुद्धा मागू शकलो असतो, पण प्राइस डिफरन्स तेरा आणि बारा मध्ये दहा हजाराचा फरक होता.
हा.
आणि फीचर्स ऑलमोस्ट सेम आहे, फक्त जी पी एसचा एक आहे ते मला वापर, जी पी एस माझ्या वापरमध्ये येत नाही. म्हणजे आपल्याला माहिती पाहिजे आपल्याला काय वापरमध्ये आहे, ते नाही वापर तर आपण जुना मॉडेल बघ. आणि मी तुम्हाला सांगू, बारा नाही, मी ॲक्च्युली अकरा शोधत होतो. जर तुम्हाला कोणता वापरायचा असेल तर तुम्ही, मी रिकमेंड करेल की तुम्ही गोप्रो अकरा नंबर वापरा, एकदम बेस्ट आहे.
हा.
आता तुम्ही विचाराल मग हा तिसरा का मागवला? पहिला हा आहे नऊ नंबर, तो मध्ये मध्ये प्रॉब्लेम द्यायला लागला. आता तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन चार व्हिडिओजमध्ये बघा, व्हिडिओज अडकतात आहेत किंवा
हा.
हम्म, हो.
क्वालिटी ड्रॉप होतात आहे. त्याचं रिझन म्हणजे हे भरपूर यूज झालेत, एवढे यूज झालेत ना की त्याचे बटणं बघा, आता तुम्हाला दाखवतो, हे चालू आहेत, कॅमेरा झाला पण त्याचे बटणं बघा बाजूने तुटलेले सर्व, आणि वरतून पण सर्व बटणं निघालेले आहेत.
होय होय.
हम्म.
हे जे काउंट आहे ना भरपूर झालेलं आहे. एक साधारण माणसं समजा तीन हजार क्लिक देत असतील ना, तर मी माझे पंचवीस हजाराच्या वरती क्लिक झाले त्याच्यात.
हम्म, त्याचं वय झालंय.
मग मग वापरून झालाय.
वय झालं म्हणजे कमी वयातच वापरून झालेलं आहे त्याचा. हा नऊ नंबर बाद झालेला आहे, अकरा नंबर पण बाद झाला. बाद झाला म्हणजे व्हिडिओ निघतात आहेत, पण ते कट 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 करून निघतात आहेत.
हा.
ती क्वालिटी जे तुम्हाला दिली पाहिजे, एवढ्या ऑडियन्सला क्वालिटी दिली पाहिजे. तर त्यासाठी मी आता अकरा आहे ना, अकरा मला अवेलेबल नाही झाला म्हणून मी बारा मागवला. मला अकराच हवा होता तो, तेरा पण नको होता. तर आता तो गोप्रो कितीला आहे ते पण मी सांगतो. माणसं प्राईस सांगत नाही, नंतर नंतर सांगतो तुम्हाला, मी सरळ सांगतो. हा मला पडलेला आहे, फक्त हे मागवलेला मी, फक्त हे. हा गेल्या वर्षी लॉन्च झालाय, मला हा आता तीस हजारला पडला, तीस.
अरे वा, मस्त.
आणि हा जर तेरा मागवला असता ना मी तर तो चाळीस हजारला होता किंवा पस्तीस हजारला, काहीतरी फरक होता.
हा. हा.
पण माझ्या कामाचं जे आहे ते मी मागवलं. आता नवीन आहे म्हणजे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पासून चांगल्या क्वालिटीचे व्हिडिओ परत येतील, म्हणजे ते असे मध्ये कट कट होणार नाही.
मधी होय, मधी जरा चमकत होते.
तर गोप्रो ट्वेल्व ब्लॅक हा मी मागवलेला आहे. आता मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो बघा. हा असा काहीतरी टिफिन बॉक्स सारखं आहे, असं वाटतं आतमध्ये चपाती भाजी ठेवली आहे की काय.
होय. हम्म.
ओके, तर हे असं आपण असं ओपन करूया म्हणजे सर्वांना दिसेल. हे बघा, हे असं दिसतं.
हा.
मग ह्याच्यात हे सर्व सर्व वाचायला आहे, हे वाचायचे आता आम्ही वाचत नाही कारण आम्हाला सवय आहे ना हे. आणि काही गोप्रो असा दिसतोय बघा,
हा. बॉक्स मस्त आहे.
बॉक्स मस्त आहे ना. हे बघा, हा तोच आहे कॅमेरा.
हम्म.
हे बघा, तसाच कॅमेरा आहे. हे दोन बघा, तीन इथे ठेवले आहेत बघा मी, बरोबर.
हम्म.
ओके, तर आता याचं उद्घाटन करूया, याला आपण खोलूया. पहिलं काय हे वरचं कवर काढूया, म्हणजे कसं पॅकिंग असं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो बघा.
होय.
जाऊ दे, एक एक काढूया. एक एक काढलं याचं, एक हे काढलं याचं,
याला चिकटव.
एक दोन, म्हणजे वरचे दोन्ही काढले. आता त्याच्यात हे फाडून टाकलं मी. ओके, फुल ब्लॅक आहे बघा. नंबर ट्वेल्व आहे बघा, नाईन इलेवन आणि ट्वेल्व. आणि ह्याचं वरचं स्क्रीन कार्ड काढ, हे वाढ काढूया.
हा.
मस्त ना.
मस्त.
आणि त्यासोबतच हे आता इथे खाली ठेवतो. त्यासोबतच आपल्या बॉक्समध्ये काय मिळतं, एक चार्जिंग केबल, एक बॅटरी, जी त्याची बॅटरी असते, हा एका एका याला हे.
हा. त्याला एकच बॅटरी मिळते काय?
आणि तुम्हाला एक सांगतो, जर तुम्ही हा कॅमेरा वापरता, ज्यांना पण माहिती आहे की हा कॅमेरा वापरतोय ना, ही बॅटरी अर्धा तास ते चाळीस मिनिटंच टिकते एक कंटिन्यू शूटमध्ये.
हा. हा.
तर जो जे शूट करणार असतात, जसं मी, असे माझ्याकडे बॅकअपमध्ये तीन ते चार बॅटरी आहेत, ते आम्ही चार्ज हवे आणि ते पण चार्ज करून ठेवायला पाहिजे.
आणि हवेच.
म्हणजे ती काढली लगेच दुसरी टाकली, कारण हिला चार्ज व्हायला पण परत अर्धा एक तास लागतो.
हा. होय.
आणि ह्याचा चार्जर पण मी तुम्हाला दाखवतो, इथेच आहे बघा. ह्याला चार्जिंग करायचं असं असतो, ह्याच्यात हे टाकायचं असं आणि लावायचं आणि चार्ज होतं. इथे लाईट पेटणार नाही. हे बघा, हे चार्जर सुद्धा असं घ्यावं लागतं, हे बाहेरून घ्यावं लागणार तुम्हाला.
हम्म.
आता हे तीस हजाराचं आहे ना विदाऊट चार्जर, आणि ते बंडल म्हणजे काय असं चार्जर पण असतं, हे सर्व पण असतो, मग ते अजून किंमत वाढते त्याची.
हम्म. वाढते.
हां, पण माझ्याकडे ऑलरेडी आहे ना ते, म्हणून मी फक्त एवढंच मागवलं. हे त्याची नवीन बॅटरी. आणि त्यासोबतच हे काय माहिती आहे काय, हे कारमध्ये लावण्यासाठी, कारमध्ये लावून ठेवलं ना मग ते मोबाईल हे आपला कॅमेरा अडकवता येतं.
हा. हा. हा.
आणि हे पण तसंच आहे सेम, म्हणजे इकडे तिकडे अडकवायला. आणि त्याचं ते तर एवढं सर्व बॉक्समध्ये आलेलं आहे.
बॉक्स छान आहे.
बॉक्स छान आहे ना?
हो.
म्हणजे आपलं आता नवीन शॉपिंग झालेली आहे. आता मी हा कॅमेरा ऑन करतो. हे सर्व तुम्हाला एकदा दाखवतो. कॅमेरा बघा, एवढं बघायला एवढं आहे, पण आतमध्ये किती, आतमध्ये कायच नसतं त्याच्या. बघा,
पोकळ एकदम.
हम्म.
हे बघा,
हा.
हम्म.
मग एवढे शूट कसे होतात विचार करा तुम्ही. हा एवढा हँडी,
मी तरी बोलेल ही काय आहे, डबी कसली आहे?
मग बघा, मूर्ती छोटी आणि कीर्ती मोठी.
हो, बघा ना.
ह्याची एक खासियत काय माहिती आहे, ह्याला घेऊन जर तुम्ही असा पकडा आणि ह्याला घेऊन धावा, तुम्ही धावाल धावलात ना तरी तो व्हिडिओ हलणार नाही.
हा.
हलत नाही.
ह्याची स्टेबिलिटी चांगली आहे.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट, हा म्हणजे खिशात राहू शकतो, म्हणून हे मी कॅमेरा प्रिफर करतोय.
हम्म. अच्छा.
आणि क्वालिटी चांगली, एवढे दोन वर्ष दीड वर्षाचे मी जेवढे पण चार पाच वर्ष शूट झाले ते ह्याच्याने शूट झाले. आणि मग ह्याच्या सपोर्टला मी हे घेतो ट्रायपॉड, जास्त पकडू पण शकतो आपण,
आणि कुठे ठेवायचं असला तर ठेवू पण शकतो.
ठेवू पण शकतो. म्हणजे हे जे हे चावी असते ती काढायची. म्हणजे तुम्हाला सर्व डिटेल का दाखवतोय, एकदाच दाखवतोय. हे बघा, हे ह्याच्याने घ्यायचं, हे लावली किल्ली त्याला,
हा.
हे असं आपण ठेवू शकतो. आणि आज अजून एक हा अजून एक खासियत आहे,
असा कॅमेरा वाटतो. हा.
हा, आता उंच झाली.
हायटेड पण करू शकतो. हे वेगळं घ्यायला लागतं, हे खालचं पाच हजारला वेगळं येणार.
हा.
ओके, आता आपण बॅटरी टाकली, बंद केलं. आता हा झालेला कॅमेरा चालू.
चालू झालं.
हम्म.
अरे वा,
गोप्रोचं हे आलेलं आहे बघा, दिसतंय तुम्हाला?
मस्त.
दिसतंय गोप्रोचं आलेलं आहे.
हा.
आता ते त्याला सेटिंग करायला लागणार. पहिलं इंग्लिशमध्ये दाबायचं आहे, म्हणजे आता ते लँग्वेज विचारणार तुम्हाला कोणती लँग्वेज पाहिजे, तर इंग्लिशमध्ये इंग्लिश सिलेक्ट केलं, ओके, ॲग्री करणार.
हम्म.
Turn on control your camera using voice on, voice control English confirm. S D card विचारते, इन्सर्ट एस डी कार्ड, बॅटरीचे ट्वेंटी पर्सेंट बॅटरी आहे आणि एस डी कार्ड इन्सर्ट करायला सांगितलं आहे. आता ह्याच्यात दाखवतो तुम्हाला एस डी कार्ड, म्हणजे हे तर शूट करणार, मग तुम्ही नाही विचारणार की राहतं कुठे हे सर्व, बरोबर ना?
हम्म. होय.
मग त्यासाठी तुम्हाला दाखवतो बघा, ह्याच्यात सुद्धा कॅम बघा, ह्याच्यात सुद्धा बॅटरी असते बघा.
हा.
ही बॅटरी मी काढली ह्या ह्या कॅमेऱ्यातली, आणि ह्याच्यातली पण बॅटरी काढून दाखवतो. हे बघा, सर्वात बॅटरी असते.
हा.
ओके, आणि ह्याच्यात बघा साईडला चिप हे असते, एस डी कार्ड असतो.
हा.
हा मी बत्तीस जी बीचा एस डी कार्ड वापरतो.
बापरे, केवढा बघ एवढूसा.
हां, आता ह्याच्यात ह्याच्यात सर्व व्हिडिओज आपले शूट राहतात.
एवढूशा याच्यामध्ये.
हां.
बंद करू?